महिला काँग्रेसच्या वतीने खर्चे पे चर्चा मोहिमेची सोलापूर शहरातून सुरुवात. महागाई गगनाला भिडल्याने सर्वसामान्य कुटुंबांचे आर्थिक गणित बिघडले असून पेट्रोल, डिझेल, गॅस, भाज्या, धान्य सर्वांच्याच किमती प्रचंड वाढल्या आहेत. घर चालवणे गृहिणींना कठीण जात आहे. महिला काँग्रेसने राज्यभरात खर्चे पे चर्चा अभियान राबवणार आहे, अशी माहिती महिला काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षा अलका लांबा, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसचे अध्यक्ष संध्याताई सव्वालाखे यांनी या मोहिमेची घोषणा केली आहे. त्या अनुषंगाने आज महिला शहराध्यक्ष प्रमिलाताई तुपलवंडे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरचे प्रभारी महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसचे महासचिव शीलाताई उमरे पेंढारकर व प्रदेश काँग्रेस सचिव अलकाताई राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत खर्चे पे चर्चा मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी महिला अध्यक्ष ॲडव्होकेट करीमुन्निसा बागवान, सुमनताई जाधव, शोभा बोबे, वीणाताई देवकाते, संघमित्रा चौधरी, मुमताज तांबोळी, चंदा काळे, रुकिया बिराजदार, मुमताज शेख, सलीमा शेख, अनिता भालेराव, बबिता नाटके आणि शहेनशाह मोमीन आदी महिला पदाधिकारी उपस्थित होते.
मी उस्मानाबादहून आलेला आहे, स सोलापूर शहर काँग काँग्रेसचे निरीक्षक म्हणून. आमच्या ऑल इंडियाच्या अध्यक्षा अलकाताई लांबा यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेश अध्यक्ष संध्याताई यांच्या आदेशानुसार खर्चे पर चर्चा या कार्यक्रमासाठी आज अभियान राबवतो आहोत सोलापूरमध्ये. आम्ही इथून स्पॉट बाहेरच्या जे झोपडपट्टी आहे किंवा लमाणतांडे आहे, ते आम्ही इथून बाहेर खर्चे पर चर्चा करून हे अभियान राबवण्यासाठी आम्ही बाहेर जात आहोत.